नमस्कार, मी सौरभ नाईक, आपण पाहताय NDTV Marathi. बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे वैष्णवी हगवणे हुंडाबळी प्रकरणाची. निलेश चव्हाणच्या अडचणीत आता वाढ झालेली आहे, कारण वैष्णवी हगवणे हुंडाबळी प्रकरणात निलेश चव्हाणवर गुन्हा दाखल झालेला आहे. बावधन पोलिसात निलेश चव्हाणवर गुन्हा दाखल झाला असून निलेश चव्हाणला सहआरोपी करण्यात आले. याआधी वैष्णवी हगवणेच्या आत्महत्येनंतर तिच्या नऊ महिन्यांच्या बाळाची हेळसांड केल्याप्रकरणी निलेश चव्हाणवर गुन्हा दाखल आहे आणि आता हुंडाबळी प्रकरणात निलेश चव्हाण सहआरोपी. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. बावधन पोलिसात आता निलेशवर गुन्हा दाखल झालेला आहे. निलेश चव्हाणवर हुंडाबळी प्रकरणी गुन्हा दाखल झालेला आहे. या हुंडाबळी प्रकरणात त्याला सहआरोपी करण्यात आलेला आहे. याआधी जर आपण बघितलं तर वैष्णवी हगवणेच्या आत्महत्येनंतर नऊ महिन्याच्या तिच्या बाळाची हेळसांड केलेली होती आणि त्याच हेळसांड प्रकरणी निलेश चव्हाणवर गुन्हा दाखल होता आणि आता या हुंडाबळी प्रकरणात निलेश चव्हाण सह आरोपी आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. वैष्णवी हगवणे हुंडाबळी प्रकरणातली सगळ्यात मोठी अपडेट. सूरज कसबे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेले, त्यांच्याकडनं अधिकचे अपडेट्स घेऊया. सूरज,
सौरभ, निलेश चव्हाणच्या अडचणीत मोठी वाढ होताना दिसते. काही दिवसांपूर्वी निलेश चव्हाण निलेश चव्हाणच्या विरोधात कसपटे कुटुंबियांनी वारजे माळवाडी पोलीस ठाण्यामध्ये एक तक्रार दाखल केली होती. त्यानंतर आता त्याच्यावरती दुसरी तक्रार बावधन पोलिसांनी दाखल केली आहे. बावधन पोलिसांमध्ये निलेश चव्हाण कडे वैष्णवीचं बाळ होतं आणि ते बाळ ताब्यात घेण्यासाठी ज्यावेळेस कसपटे कुटुंब गेलं होतं त्यावेळेस त्यांनी त्याला त्यांनी बंदुकीचा धाक दाखवला होता. त्याच्या विरोधातच वारजे माळवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. त्यानंतर आज बेकायदेशीररित्या आपल्या ताब्यामध्ये वैष्णवीचं बाळ ठेवल्याप्रकरणी बालकांचे संरक्षण व अधिनियम कायद्याअंतर्गत त्याच्यावरती बावधन पोलिसात गुन्हा दाखल आहे. दरम्यान या संपूर्ण प्रकरणामध्ये आता निलेश चव्हाणला सुद्धा सहआरोपी करण्यात आले. सौरभ.
निश्चितच सूरज, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊ. या प्रकरणावर लक्ष ठेवून असा. तुर्तास धन्यवाद.